पाय जवळ एवढं पाय ये.
अगं आई,
पाय जवळ.
पावडर लावता.
पावडर. तिला नको लावू. बापरे. मला नको लावू. तुलाच लावायचा आहे.
ते नाही येत मला.
तू होऊन दे.
तिला पण बोलायला.
अरे ओवाळ. अगं माझं नको नाही घे. समज ना जरा. मम्मी बसा. हा हा.
कर ना.
बस खाली.
मेरे को नहीं आना.
बर्थडे.
आई सासू.
तो अपनी प्रॉपर्टी का बिल कैसे ना check?
Happy birthday.
You should know.
ए थांब आई, थांब एक मिनिट. हा कापू दे.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Ai. Happy birthday to you.
ए खुशी, इकडे ना. हा.
ए तू हात खाली कर की. असं वाटतं कोणतरी पाठून येऊन हात दाखवतोय.
हा बघ ना.
चार दिसत नाही.
फरं ना, जो पण आता फरं भरलं ना काढव.
छान आलाय केक, मस्त आहे. फ्रुट्स केक मस्तच आहे.
अरे तू खाते काय?
मस्त चूज केलंय.
मी फोटो काढते आणि
पप्पांनी
म्हणजे ते असं दिसतंय
खाते.
खाऊ दे.
हा झालं झालं.
झालं.
झालं झालं खा.
हे जा युक्ती, जा बरं.
आता बाबाला पण बनवणार.
थोडा झूम कर. बाबाला भरव तू.
बाबाला बरं तू साईड मामा टी शर्टला लागला.
हे घे. आई.
आई तर
थांब युक्ती, युक्ती थांब. आईला आई तर कर.
चांगला आहे ना?
I. Happy birthday I I. हे गावठी आहे. आय बोल, आय बोलतो आय.
जा भरव जा. युक जय साईड लाव ना.
स्ट्रॉबेरी.
हे घे.
मी भरून झाले.
हा?
मी भरवलं नाही तुला.
कधी?
काय भरवायला?
आई धर, तुला पाहिजे?
हे साईडला म्हणा, खुशी साईडला जरा.
हे स्ट्रॉबेरी खाल्ली कोणीतरी.
किती खाल्ली युक्तीने?
मला एक हवी होती. का? अगं खा की.
हा?
खा खा अगं खा अगं खा.
का?
पण
आयकन प्रेस करायला विसरू नका.
टेन्शन वरची माता महाराष्ट्राची हास्य विनोदाचा पुन्हा नवा
हा, आता भरवा तुम्ही दोघांनी भरवा. भरवा ना, काय होतंय?
मी खाऊ?
मंडळी, एका गुंडाच्या हाताचे ठसे
आज भरपूर केक खाऊनच पोट भरणार
हा कर,
मिळवण्यासाठी येतोय एक
आहे.
हा कर खाना.
हे धमाल तुम्हाला दाखवतात समस्त महाराष्ट्रावर आपल्या विनोदी शैलीचा दमदार ठसा उमटवणारे हास्य.
हा.
हे कसं ऍड कसं केक करतोस तू?
हा भरवा. ए दे का तिला आईला काढून.
आई ऍपलच भरव ना.
हा दे आई खा.
तुझं आहे.
हा
आय. तेच बरं राहत ऍपल.
चल, पहिले ते.
अरे बाबा तर त्याचं निवेद.
नैवेद्य दाखवतात. हा
ए, तिला जेवायचंय.
स्टार्ट केलं का?
हा.
हो.
हे पकड त्यांच्या हात पकड नाही यायला.
बस. तिला बस
जवळ जवळ जा, जवळ जवळ जा जवळ.
जवळ जा बाबा, तुम्ही पण या जवळ.
आई हास आई.
हस. ये हस या ये केक खाऊन खाऊन
हे पप्पी घे काय इथे?
काय
हा.
हा बरं लावलं ना परत तेच गाणं.
ओ मा
हे धावा धावा एक मिनिट.
प्यारी मम्मा
काय करणार?
हा बस बस
हाथों की लकीरें
आला.
आता मुलगी आणि मुलगा पप्पी द्यायची जा.
हा नाही बस झालं.
जंजीरें
चालूच ठेवलंय.
नाही शॉर्ट.
तुम्ही दोघं जाणार हो.
हो. ते मेरे मावरती करतात. युक्ती आणि जय करतात.
हम्म.
आता पुन्हा करा आपण बोलूया. हॅपी बर्थडे आई असं बोलूया. ओके, वरून घ्या, वरून. आता मगाशी कसं केलं?
हा
हॅपी बर्थडे
आई.
हा
पार्टी कर ना.
कैसा लगा सॉन्ग मैंने बोला?
हे स्टार्ट करा, प्ले करा.
चलो गाना लाओ. ए मम्मी तो साइड.
ए.
हे दरवाजा उघड ग, दरवाजा उघड.
युक्ती थोडी पुढे हो ना. जय भाऊ तिकडे थोडासा पुढे हो ना. तिकडे तिकडेच हो. पप्पा थोडं पाठी व्हा, आई दिसत नाही.
आई त्यांच्याकडे बघ.
हा राहू दे तू ब- ना जा, हा. हे नको, नाही राहू दे.
बोला.
युक्ती थोडी पुढे ये. पुढे ये थोडीशी.
जय जरा पुढे जा.
नको आईला नको, आता आई तिथंच राहू दे.
अरे तू शांती घे ना जरा. बोला सगळं. आई काय
फुल मोबाईल हँग होणार आहे माझा. आई सावकाश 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 आहे, जास्त गो- गोल गोल फिरून.
आई घाबरला आता लागेल तोपडल.
ए सावकाश. चलो.